अरे हो इंदू, इंदुराणी कुठं गेली बाबा? बोलू नाही नाही राहिली. ओ इंदुराणी.
हो येत आहे येत आहे. <laughs> का झालं हो तुम्हाला? हं? इंदुराणी इंदुराणी करून राहिले.
आता चांगल्याने इंदुराणी म्हणत आहोत तर इंदुराणी इंदुराणी करून राहिली म्हणून राहिली.
नाही, कधी आवाज देता तर इंदू इंदू म्हणून आवाज देता ना. हं? आज एकदम इंदूची इंदुराणी.
हटलं आमच्या. आता इंदुराणी म्हणतो ते त्याच्यात पण तुला प्रॉब्लेम आहे.
अहो प्रॉब्लेम काही नाही आहे. दररोज म्हटले असते ना तर प्रॉब्लेम कोणताच नव्हता. वर्षातून एकदा म्हणाल तर प्रॉब्लेम नाही राहील का? इंदूच ठीक आहे, इंदूच म्हणत जा.
बरं बाबा, इंदूच म्हणतो. का करत होती तर आवाज मारलो ना तुला दोन तीन वेळा, बोलली नाही.
कामं करत होती बाबा, झाडू वगैरे लावत होती.
हा इंदू, चहा बनव बरं.
हो बनवते ना.
अरे मजुरांसाठी पण बनवशील चहा. हं, थर्मासमध्ये दे, चार जण आहेत ते. बनव पाच सहा कप चाय बनव.
चार जण ते आहेत म्हणता हं? आणि पाच सहा कप चहा बनव म्हणता ना. तुम्ही तर घरीच चहा प्याल ना, मग तिकडे चारच तर कप चहा द्यावा लागेल.
अरे नाही नाही इंदू, तिकडे पाच कप चहा देशील. हा तिकडे पेईन ना मी.
का बापा, आता घरी प्याल ना तिकडे प्याल का?
बापा आता त्यांच्याबरोबर प्यावं लागेल नाही तर का.
असं चहासाठी आले नाही तुम्ही? मला वाटलं झालं बाबा धान तोडून.
होऊन जाते ना आज, होऊन जाते आता.
मग कोणाच्या वावरात जाणार आहे मशीन?
अरे शांताराम म्हणत होता त्या दिवशी, का म्हणते तर विचारून पाहावं लागेल.
हम्म बाया जातात तरी हो धान तोडायला त्यांच्या वावरामध्ये. झालाही असेल बहुतेक तोडताड करून धान.
हम्म विचारून घेईन मग, नाही तर म्हणेल सरपंच बाबून सांगितलंच नाही म्हणेल. बनवलं इंदू, बनव बरं पटकन चहा.
का हो बापा, हं? दिवसभर असे कामं होतात नाही. सकाळी त्या मजूर लोकांसाठी नाश्ता बनवून मागितले, हं? नाश्ता झाला, चहा झाला, हं? त्यांचे भांडे कुंडे घासले, स्वयंपाक मांडली, मग शिदोरी घेऊन गेले, हं? ते भांडे कुंडे घास घूस केली. असं ना बिलकुल आराम नाही मिळाला मला. अशी कंबर दुखून राहिली माझी ठस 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 ठस.
अरे तर करावं लागते ना,
हम्म करावं लागते म्हणतात. कोण चहा पाणी देते तर माहीत नाही.
आपल्यासारखा सगळ्यांना समजावं लागते. हा आपण चहा पितो तर त्यांनाही पाहिजे की नाही चहा?
हो पाहिजे चहा तर त्यांनी स्वतः बनवावा. अहो त्यांना द्यासाठी काही नाही वाटत, नाश्ता द्यासाठी, चहा द्यासाठी, जेवण द्यासाठी काही नाही वाटत, पण करावं लागते तो सांगा ना. हं? किती कामं होतात मला. दहा मिनिट अशी बसायची फुरसत नाही मिळत.
अरे तर आता दोनच दिवस काम ना, मग तर फुरसतच आहे. आता एवढंही नाही करत का? बाकीच्या बाया तर वावरात दिवसभर धान तोडतात, हा आणि तुला घरच्याच नाही जमत का?
तो परवडते, वावरामध्ये जाऊन कामं करणे परवडते, पण घरी हे दिवसभर लिचिक लिचिक कामं ना दिसत नाही कोणाला म्हणायला की मस्त घरी राहते ना आराम करते म्हणून.
मी म्हंटलो का तुला कधीतरी? हा म्हंटलो का मी तुला कधीतरी का घरी बसूनच राहते म्हणून म्हंटलो का?
अहो नाही म्हटले, मी अशीच सांगत आहे.
अरे दे ना बाबा दे ना, आता थंडीचा चहा वगैरे पाजावं लागते. हा, पटकन बनव, मी खर्रा आणतो तोपर्यंत.
हो बनवते बनवते, आणा खर्रा तुम्ही.
अरे बाबा मी नाही खात ना, ते मजुरांसाठी आणत आहो.
हो माहीत आहे तुम्ही नाही खात तर, माझ्याजवळ सांगता इथं. रोज तर घेता खर्रा आणि म्हणता की नाही खात म्हणून.
हम्म तर का करावा माणसानं? अं, सोडीन सोडीन म्हणतो पण सुटत नाही.
कोणी ना कोणी म्हणतातच की सरपंच भाऊ द्या ना सुपारी थोडाशी, सरपंच भाऊ द्या ना सुपारी थोडाशी, म्हणून ठेवावं लागते. मी तर एकच वेळा खातो जेवण झाल्यानंतर, मग तर खात नाही.
अहो राहू द्या राहू द्या, मोठे म्हणतात की मी नाही खात मी नाही खात म्हणून घ्याच नको. का म्हणतात म्हणून का दिलेच पाहिजे असं आहे का? सरळ म्हणायचं की मी आता खर्रा सोडलो, मी माझ्याजवळ खर्रा नाही आहे म्हणून. बहाणे पाहिजेत तुम्हाला फक्त. अहो पहा तुम्हाला सांगायचं राहिला. हां, मग अशी माधुरीने व्हिडिओ कॉल केला होता, तिला वाटलं बाबाई घरीच असतील. हो माहित आहे का तेजस पलटी मारते.
हो हो का? आखिर नातू कोणाचा? हं, माझा नातू आहे ना.
हो हो तुमच्याच नातू आहे. असं टुकूर टुकूर बघत होता मोबाईलकडे. मी बोलत होती हा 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 असं करत होता. असं वाटते आत्ता धरावा की काय त्याला. जवळ गाव असला असता ना मी हप्त्यातून एक वेळा गेली असती बाबा आपल्या नातवाला पकडायसाठी. मला ना तेजसची आठवण येऊन गेली. आता व्हिडिओ कॉलवर बघितली ना तेव्हापासून तर जास्तच आठवण आली.
आठवण आली तर जायचं आहे का?
हो आठवण आली तर का जायचं आहे का, जवळ आहे का गाव?
बनव ना बाबा चहा बनव ना. कधी बनवशील चहा?
हो हो बनवते बनवते. लक्षात आहे ना मी काय सांगितले तर? हो टीचर. पांडू तुझ्या लक्षात आहे ना? Yes teacher. बस यस टीचरच म्हणत जा, कुठं लक्ष राहते तुझ्या तर माहित नाही. हा बरोबर वाचता नाही येत तुला काही नाही. कसं पांडू, दररोज बाराखडी लिहित जा म्हटले ना मी. आज आता होमवर्क दिली आहे, उद्या चेक करणार. हा बाराखडी पूर्ण लिहून काढायची आणि ककाकीचे फाडे लिहायचे, तेव्हाच तर तुला पटपट वाचता येईल. हं सिटीला कसं वाचता येते? हं तसं आलं पाहिजे ना वाचता तुला पण. एकाच वर्गात आहात ना तुम्ही? मॅडम शाळेतही लक्ष नाही देत. हं आमचे सर ना याला चांगलेच मारतात, दररोज छडी खाते. ए पागल, मी का छडी खातो का? हं का मला भात नाही भेटत? अरे पांडू तसं बोलायचं का? हं? मॅडम बघा नाही मला छडी खाते म्हणते. मी छडी खातो का? मी भात भाजी खातो. अरे बुद्धू छडीची मार मिळते म्हटली तुला मी. हम्म चुप राय चुप राय. तुला पण टीचरने बॅगचे फाडे पाठांतर करायला सांगितले आहेत, कर ना. करीन ना मी, मी कुठं नाही म्हटली. हे बघ शिटी. का मॅडम? हा बॅगचे फाडे दहा पर्यंत लिहून काढायचे आणि उद्या मी विचारणार, आल्या पाहिजेत. कोणती पण लाईन विचारू शकते मी, सातची सहाची कोणती पण लाईन. हा हो टीचर. हो
अरे सिटी पांडू तुम्ही दोघे इथंच आहात का? बाकीचे मुलं गेले ना? लक्ष्मी यांची ट्युशन नाही झाली का?
काका जात होतो आम्ही तर टीचरनी थांबवलं आम्हाला.
अरे बापा काकू म्हणत जा ना. तू म्हटली का लक्ष्मी? हा यांना तू म्हटली का टीचर म्हणायला?
नाही बाबा मी तर नाही बोलली, मला काकूही म्हटलं तरी चालते. बाकी मुलं म्हणतात ना टीचर टीचर, म्हणून हे दोघे पण मला टीचरच म्हणतात.
हो बरोबर आहे, यांचंही बरोबर आहे. आता तू शिकवते तर तू मास्तरीन बाई, बरोबर आहे. मला सर म्हणत जा ना मग. हा काका कशाला म्हणता?
<laughs>
आता याच्यात काय हसायचं आहे लक्ष्मी?
काही नाही काही नाही, तुम्ही म्हटलं की नाही मला सर म्हणत जा म्हणून, म्हणून हसू आला.
काऊन? मी मास्तर राहिलो असतो तर तुला मॅडम बाई म्हणाले असते.
हा मग आता तू शिकवते, तुला टीचर म्हणतात तर मग मला सर नाही म्हणाले पाहिजे का?
हो हो बरोबर आहे.
काका तुम्ही पण शिकवा ना, मग आम्ही तुम्हाला सर म्हणू.
हो शिकवतो मी आता, इथं माझ्या कामाने मलाच फुरसत नाही मिळत आणि शिकवतो मी. का म्हणते हा वाचता गिचता येते की नाही पांडू तुला?
येते ना काका, वाचता येते.
नाही नाही काका, याला वाचता नाही येत. आताच टीचरनी म्हटलं अडकीताचे भाडे लिहायसाठी.
ए शायनी मॅनाची चुप राही ना.
अगं ए शिटी, तसं नाही बोलायचं. आज वाचता नाही येत, उद्या येईल त्याला वाचता. त्याला वाचता नाही येत तर मदत करायची ना. हं? असं हसू नाही दुसऱ्यांच्या कमतरतेवर. Sorry teacher. मला सॉरी नको म्हणू. हम्म पांडूला सॉरी म्हण.
चल म्हण म्हण सॉरी म्हण सॉरी म्हण.
हम्म सॉरी सॉरी.
पांडू बरोबर नाही आहे हा तुझ्या, हा वाचता आल्या पाहिजे ना.
अहो येते वगैरे, पण ना थोडा अटकते. त्याला ना ओळख नाही आहे तेवढी अक्षरांची. तरी दररोज मी रीडिंग घेते इथं. घरी पण गेल्यानंतर थोडा वेळ वाचला पाहिजे ना.
वाचत जा ना बे. हा पांडू घरी गेल्यानंतर वाचत जा ना, बस खेळायचं समजते.
कावेरी ताईंना सांगावं लागेल की याला वाचायला वगैरे सांगत जा म्हणून.
हम्म त्या सांगतात का त्यांना कामाने फुरसत मिळेल तेव्हा की नाही?
टीचर जाऊन का आम्ही? हो हो जा जा तुम्ही. हा मी सांगितले ते बरोबर उद्या करून या. मी तुमची नोटबुक पण चेक करणार आणि विचारणार पण. आणि पांडू तुला अडकित्ताचे फाडे लिहायला सांगितले आहे आणि बाराखडी लिहायला सांगितली आहे. हा क का की
टीचर किती लिहून आणेन?
क पासून अंगपर्यंत पाच लाईन लिहून आणायचे. उद्या मग च पासून समोरचे लाईन.
ठीक आहे टीचर.
हा वेगळी नोटबुक करायची ट्युशनची. हा
हो टीचर आहे ना.
हा तिथेच लिहायच्या. ए चल ना पांडू.
तू जा ना, मी जाईन आपल्या घरी जातो.
हम्म जा नको येऊ, मी चालली.
अबे सिटी चॉकलेट घेईन म्हणत होती, मला देईन म्हणत होती. ए सिटी सिटी थांब थांब येतो मी.
फुट नको येऊ, मी चालली. बाबा मला चॉकलेट द्या.
सिटी थांब ना थांब ना, मला चॉकलेट दे ना.
बापरे बाप, हे दोघेही ना सिटी आणि हा पांडू यांची पटतच नाही बाबा.
अरे लहान राहिलं तर तसाच होते. आम्ही पण लहान होतो ना तर माझी ना महेशची पटत नव्हती, दररोज एकमेकांना मारत होतो आम्ही.
हो हो बरोबर म्हटलं तुम्ही. लहान असतो तेव्हा समज नसते ना. तुम्ही एकाच वर्गामध्ये होते का?
हो महेश भाऊ ना माझ्यात जास्त फरक नाही आहे ना, तीन महिन्यांनी मोठा आहे फक्त.
असं. हम्म लवकर लग्न केलं वाटते नाही त्यांनी?
हो लवकर लग्न केलं.
अहो कावेरी ताईंच्या माहेर गावच्याच आहे तर काही लव्ह मॅरेज वगैरे आहे का त्यांचे?
हो तसंच काही समज. आता कावेरी वहिनीच्या लग्न करत होते, महेश म्हणाला की मी मागतो, वही कावेरी वहिनीची पण इच्छा होती, झालं मग लग्न त्यांच्या.
असा.
अरे स्वभावाला वगैरे छान आहेत कावेरी वहिनी, पण कधी कधी ना मोठी आईसोबत पटत नाही त्यांची, खूप भांडण होते त्यांच्यामध्ये. आता आता तेवढा नाही होत आहे, आधी खूप होत होता.
हो का?
सिटीला वाचता येत असेल नाही, ते हुशार आहे पोरगी.
हो हो तिला वाचता वगैरे येते, थोडासा गणित नाही जमत तिला. तर मी म्हटले तो बेगचे फाडे वगैरे पाठांतर कर, नाही तर वाचते पटापटा पटापटा.
नाही छत्री आहे ते, हा पांडू ना तेवढा छत्रा नाही आहे.
नाही आहे तो पण घरी थोडासा प्रॅक्टिस केला ना त्यांनी तर तो पण हुशारच आहे.
लक्ष्मी कशाची भाजी बनवून राहिली आता?
आता बघते बाबा कशाची भाजी बनवता. आई वगैरे ते याचच आहेत आज वावरातून. हं, साडेपाच वाजून गेले ना.
येत असेल ना आता, येत असेल.
झाली का वहिनी झाडझूड? हो झाली बाबा, कंबर राहून गेली माणसाची. वावरातून आले, पाय नाही ठेवली तर झाडू पकडली ना झाडायला बसली. आधी थोड्या वेळ बसून जायला पाहिजेत होता, आराम करायला पाहिजेत होता. वावरातून येता बरोबर बस कामालाच लागले. सायंकाळी झाडलो असतो का तर बाई. हां, झाडझूड तर आधीच झाल्या पाहिजे. घर बंदच राहते दिवसभर, तरी कुठला कचरा येते तर माहीत नाही. हम्म कचऱ्याला सांगा नको, तर कचरा येते बरोबर. खिडक्या खुडक्या इथून कुठूनही थोडासे फट राहिली का येते तिथून. हो ना, आली तर झाडझूड केली तर निघतेच कचरा. आणि अंगणामध्ये तर बापा हा पाला पाचोळाच राहते पडला, नाही झाडला तर बरा नाही वाटत. हो, झाडझूड दोन टाइम करणे आवश्यक आहे ना, सकाळी सायंकाळी. हो, मी वावरातही जाईन तरी वावरातून आल्यावर झाडतो बापा, मी नाही ठेवत तसे. जोपर्यंत झाडत नाही तोपर्यंत बरा नाही वाटत मला. असं पाया पायालाच माझा कचरा लागल्यासारखा वाटते. सकाळी वावरात जातपर्यंत कामं होतात. हं, इकडून तिकडून करावं लागते, वावरात जावं लागते दिवसभर वहिन्या वहिन्या धान काटा. हं, तिकडून आल्यावरही घरी कामं होतात. अशी ना कंबर तुटल्यासारखी लागते माझी. आराम करत जा वहिनी. का आराम करत जा म्हणता? आराम करीन ना मग कामं. हं? कामं कोण करेल सांगा. बापा, सूर्यकांता कुठं गेली होती तर नवीन नवीन ड्रेस घातली ना. हं, कधी घेतली का? हा ना, मागेच यांनी आणला होता. हो, तरी तीन चार महिने झाला कापड आणला होता तर शिवलीच नव्हती. कपडे वगैरे होते शिवायचे तर वेळ मिळालीच नाही. चांगला वाटते का? मी तर नाही शिव म्हणत होती, पण म्हटली शिवून टाकते, नाही शिवीन तर मग काही घेऊन देणार नाहीये. नाही हो सूर्यकांता, मस्त दिसून राहिला तुझ्यावर तर. खरंच वहिनी छान दिसत आहे. हो ना, जसते ना गोरी गोरी आहेस तू, काही सावडी सावडी आहे का? झाले असतील बापे गिपे बनवून? नाही नाही वहिनी, कुठं बापे बनवून झाले, फक्त भिजवून ठेवली बापा, होदत नाही ना जागा. नाही म्हणलं आता घरीच होती तर बनवली असतील बापे. नाही वहिनी, घरी नव्हती मी, जागा वगैरे भिजवली, घरी आली, अंग पाय धुतली, कपडे गिपडे धुतली, जेवण करतपर्यंत एक वाजला. मग नाही फाल वगैरे घ्यायच्या होत्या मला, फॉल अस्तरचे कापड वगैरे. तर मोंटूला म्हटले जाऊन का बेटा, तर मग मोंटूसोबत गेलो होतो आम्ही. रामचंद भाऊ गाडी नाही नेला का? नाही ना, ते गाडी घेऊन जातात ना, कुठं गाडी राहते आमची घरी. नाही, मोंटूसोबत गेली होती म्हणते की नाही, ह्या रमेश भाऊच्या गाडीनं गेला होता ना स्कूटीनं. मी म्हटली मोंटूला जा विचारून ये मामाला, गाडी खाली आहे का तर. आता आहे म्हणाला, तर मग गेलो आम्ही दोन वाजे आणि साडेचार वाजे आलो. आता चार एक वाजेकडे वापे बनवायचा विचार होता गीता माझा, पण यायला साडेचार वाजले. घरी आल्यावर झाड झूड भांडे कुंडे होते चहाचे, ते घासघूस केली, झाला गेला दिवस. हो आता दिवस लहान आहे ना, पाच वाजले की बस गेला दिवस. चल ना तर सूर्यकांत, चहा बनवतो चल. आता वावरातून येता बरोबर पहिले झाडू झुडूच लावले, म्हणले मग नंतर चहा बनवीन. नाही नाही वहिनी, चहा वगैरे नाही पेत मी, आताच ना चहा वगैरे पेली मी.
मी ना वहिनी तुमच्याकडे एका सामानासाठी आले होते. कशाचं सामान? वाटलं तर होता मला काहीतरी मागायला आली असेल म्हणून. काही म्हटलं का वहिनी तुम्ही? नाही नाही, कशाचं सामान विचार करत होती. लसण आहेत का बियाच्या तुमच्या इथं? काहून तुझ्या इथं होत्या ना, मागच्या वर्षी लावली होती ना तू तर? हो वहिनी आमच्या इथं होत्या, दोन जुड्यांना मी ठेवली. आता दोन तीन महिने झाला लसण नाही खाल्ली घरच्या. घेऊ घेऊ लसण खाल्ली, पण म्हटली हा बियासाठी ठेवते. आता आज पाहिली बापा तर पोचा पडला लसण, थोडासाच निघाला, एखादच बापा होईल फक्त. बापा काहून पोचा पडला तर? का माहीत वहिनी, मस्त मोठ्या मोठ्या गाठी होत्या, ठेवली होती तर. हं, बारीक सुरीक खाल्ली. म्हणलं आता ह्या दोन टन जुड्या आहेत तर होतात म्हटली दोन तीन वापे. मला ना खूप करला बापा, सगळा पोचा पडला लसण माझ्या. रजा नाही टाकावा जास्त, आपण लसण पोकल्या पाहिजे म्हणून खात टाकतो ना जास्त, तर मग त्याच्याने तो पोचा पडते लसण. हो वहिनी तसाच काही झाला असेल. आता लावताना थोडासा टाकून द्यावा ना, मग पहिली कोडकी द्यावा तेव्हा थोडासा टाकून द्यावा, मग नाही टाकावा बापा. मा मी तीन चार वेळा टाकली वहिनी खात, म्हणूनच पडला पोचा. हो तर आता एकात किलो घेऊन टाकीन म्हणतो. आहे का द्याल? सूर्यकांत ताई आहे की लसण, पण आता माझीच वापे लावून नाही झाले आहेत ना, आता वाचते का नाही वाचत तर कसे सांगू. हं, वापे लावल्याशिवाय काही समजणार नाही. मी का म्हणतो वहिनी, हं, पैसे म्हणाल तर पैशानं द्या, नाही तर मग लसण म्हणाल खायसाठी लसण तर मग लसण घेऊन देईन. हो हो तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण आता माझे वापे लावून नाही झाले आहेत ना, मी लावीन वाचेल तर मग देईन बापा, नाही तर पण कमी भरोसा आहे, कारण की माझ्याकडे जास्त लसण नाही आहे. मी तर नाही का घरचेच लसण खात आहो, तर जास्त काही लसण आहेही नाही. वाचायलाही तर तो बारीक सुरीक वाचेल बापा. मी का म्हणते सूर्यकांत, कावेरी ताईला विचारून पाय आहे का तर तिच्या इथं लसण? हो मला खूप सारा दिसला होता. हो तशी करतो मग विचारून पाहते. चला ठीक आहे वहिनी, करा झाडझूड. नाही हो सूर्यकांत, झाली झाडझूड की. मला वाटलं होता की तुझे वापे बिपे झाले असतील म्हणून. घरी आहे बापा म्हणलं तर सूर्यकांता करते वापे बिपे. का वहिनी घरी राहिला ना ते घरचेच कामं नाही संपत. आता पहा बरं, हं तुम्ही ते वाप्याची जागा जुगा पकडून घरचे कामं करून वावरात गेले, हां रोजी झाली तुमची. आणि मी माझा तर एक ब्लाऊज शिवून नाही झाला, मशीनवर बसलो नाही मी आज. हां तुला काय आहे बाबा सूर्यकांता, आताही शिवू शकते ब्लाऊज. हां एक ब्लाऊज शिवली की रोजी निघते तुझी. का सांगता वहिनी, हं एक ब्लाऊज शिवली की रोजी निघते का? आता तुमची रोजी सांगा बरं किती रुपये आहे तर? तीनशे रुपये रोजी आहे धान काटायची. हां आणि एक ब्लाऊजची शिलाई कोण देते? तीनशे रुपये देतात का कोणी? बापा डिझाईन डिझाईनचे ब्लाऊज राहिले तर तीनशे रुपये घेता नाही का? का गोष्ट करता वहिनी, हां कोणा तीनशे रुपये दिला नाही? आपल्या खेड्यापाड्यात कुठं तीनशे रुपये देतात का? ते शहरात देतात बापा तीनशे ना चारशे ना पाचशे रुपये एका ब्लाऊजचे. खेड्यामध्ये तर दोनशे रुपये डिझाईनच्या ब्लाऊजचे द्यासाठी मागे पुढे पाहतात, बापा एवढी मोठी शिलाई वाढवली का म्हणतात. मग असं आहे ना, कोणी नाही देत खेड्यावर शिलाई. चला ठीक आहे बापा वहिनी, आता तुम्ही लसण नाही आहे म्हणता ना. हो बापा लसण गिसन तर नाही आहे, लावून झाल्यावर मग वाचेल तर देऊन देईन वाटल्यास.
चल ना सूर्यकांता, थोडासा पे ना चहा. हं? हा असू द्या ना वहिनी, का माहीत नाही. हम्म, आता बनवत आहो चहा म्हणून चल म्हणून राहिली. चला बापा चला, नाही तर मग म्हणाल की आमच्या घरचा चहा जमत नाही का. नाही तर का म्हणेन, नाही तर का कुठं गेली म्हणेल माझी मम्मी म्हणतो. हा नाही म्हणत.
अगे मा, इथं येऊन बसून गेली मी. हां, ह्या लसणं ठेवायसाठी काही आणली नाही. अरे सोनू, घमेलान भरा बेटा तिकडून.
बाबा आई का करून राहिली तू?
शांता आलीस का बेटा?
हो आली नाही. तू का करून राहिली ते लसणा बिसनाच काढून बसली ना?
हां, लसणं फोडून ठेवतो म्हणली.
राहू दे नाही, होतील ना उद्या फोडून. हं? आता कशाला काढली फोडायला?
हम्म, बसली होती की नाही तर बसल्या बसल्या फोडते म्हटली, ठोकळ ठोकळ वेगळ्या काढून ठेवते म्हणली.
गमला नसेल नाही आई? गेली नव्हती का कोणत्याच्या इथं?
गेली होती ना, गेली होती हो, तीन एक वाजेकडे गेली होती. बसली एकाच तास. सुलकाबाईनी पण लसणा गिसणा फोडून ठेवला.
हो का? हं, वापे गिपे नाही झाले आहेत ना करू नाही, राहू दे उद्या होतील, आता एवढ्यावर नको फोडू.
हं, कोणते काम करू तर बेटा? हं, भाजी गिजी चायता कापून ठेवीन म्हणली, तर म्हणली आता शांता कशाची भाजी बनवते ना कशाची नाही, काही सांगितलं नाही. नाही
बनवीन नाही मी. हं? तू चांगली आराम कर.
हट बापा, आराम नाही करूशा वाटत. आराम केल्यानं जडजड वाटते उलटा. शांता पाणी गरम झालं आहे, आंघोळ करते का तर करून घे.
झाला आहे काही गरम पाणी? आंघोळ तर करतो म्हणा, अंग खाजवते ना, आंघोळ केला तर चांगला होते.
हो, चांगला कडकडता गरम केला पाणी.
सिदोरीचे भांडे वगैरे घासून घेते आधी, मग करतो आंघोळ.
घासलो ना मी, घासलो. सोनून आणलं होतं ना, घासघूस केली.
का बाबा आई तुई हं? कशाला घासली तर? हं, झाड झुडही चकाचक करून ठेवली. नुसते कामच करत राहिली का तर माहित नाही दिवसभर.
हम्म, कोणते काम होते तर थोडेसे झाडझूड केली आणि थोडेसे भांडे होते, घासघूस केली. कोणते काम होते तर माहीत नाही. कपडे गिपडे काडकूड केली. हेही मोठे काम होतात का?
हो नाही होत नाही होत, तू काही ऐकत नाही आई. मी का म्हणतो आता ह्या लसणं राहू दे, हं, उद्या फोडशील वाटल्यास, उद्या निवडून ठेवशील मग.
ठीक आहे, आता नाही फोडत. मी का म्हणतो कशाची भाजी करत राहिली? आयता कापून ठेवते मी.
<laughs> नाही आई, तुला कामच पाहिजेत नाही?
नाही बेटा, आता तू थकून भागून आली. हां, थोडासे काटकूट करून देते, मग बनवतो स्वयंपाक.
ठीक आहे आई, एक काम कर, गोबी काप, हं, गोबीची भाजी बनवतो, वरण गोबीची भाजी आणि भात पोळ्या.
हो ठीक आहे ना, कणिक भिजवते मी आणि भाजीच्या कापून देते गोबी.
चहा वगैरे पेली का नाही ताई?
पेली ना सोनून चहा बनवला ना, अजून वावरात इथं घेऊन आला होता ना सोनू.
हो आणलं होतं ना, सोनूनच बनवलं का चहा?
हो हो, मीच बनवतो आजी म्हणते, मला नाही हात लावू दिला. मग सुलकाबाईच्या घरी गेली तर त्यांनी चहा बनवला, नाही नाही म्हणली तरी.
अरे शांता,
हो बाबा बनवते ना चहा, माहीत आहे तुम्हाला येता बरोबर चहा पाहिजे म्हणून.
अरे त्याच्यासाठी नाही म्हणलो ना शांता.
<laughs> राहू द्या राहू द्या, आता आई आहे म्हणून तुम्ही काही नाही बोलत आहात ना.
अरे नाही नाही खरंच शांता, मी त्याच्यासाठी आवाज नाही दिलो तुला चहासाठी.
बापरे सुधारले वाटते आई आहे तर. आईला ठेवा लागते एक दोन महिने इथंच.
राहतील तर का झालं तर का मी नाही म्हणतो का? हा मामीजी राहाल ना दोन महिने?
नाही नाही बापा, जावई बापू दोन महिने नाही बापा, नाही राहत दोन महिने मी.
राहा ना आई.
नाही बाई, दोन महिने नाही राहत बापा.
अरे शांता, मी का म्हणत होतो?
हा बोला ना, तर कशासाठी आवाज दिली?
अरे मी वावरातून येत होतो तर सरपंच भाऊ भेटले. सरपंच भाऊ म्हणून राहिले अं, धान काटाई मशीन अं, खाली झाली म्हणतात, तर लागते का म्हणत होते.
बापरे, हो नाही गेला त्यांचा धान तोडून.
हं, मशीन ना का लागते, दोन दिवसात होते पटकन.
अहो तर मग हो काऊन नाही म्हणले हं?
सांगतो म्हणलो त्यांना, घरी गेल्यावर सांगतो म्हटलं. नाही आता बाया केली आहे तर कसा करायचा? हा मग मशीननं धान तोडून तर मग बाया.
अहो तर बोजे वगैरे बांधायचेच राहतील ना, सांगीन ना त्यांना. हं? तसे आता वापे बिपे बनवायचे आहेत म्हणत होते, लसणा बिसणं लावायचे, उद्या वगैरे येऊन म्हणत होते, मग परवा नाही येऊ म्हणत होत्या त्या.
हो का?
हो तर सांगून देईन की आता मशीन आली आहे तर आज तुम्ही वाप्या गिप्याचे कामं करून घ्या, मग परवा वाटल्यास याल बोजे वगैरे राहतील तर. हं?
हो शांता, तशी करून घेशील मग.
हो मी पण दोन चार वापे लावीन म्हणते, उद्या सांगून देईन मग बायांना.
तर मग अं, सांगून देतो मी सरपंच भाऊंना.
हो हो सांगून द्या ना.
हो उद्या सकाळीच येईल म्हणत होते मशीन. आता फोन करून सांगून देतो, उद्या येऊन जाईल मग वश- मशीन आपल्या वावरामध्ये. अ, तू बनवला तर चहा पटकन, झाला का चहा?
बघा म्हटली ना मी, आता बनवते बाबा चहा, मी पण आता चाली.
हो हो बनव बनव.
का झाला म्हणून राहिले जावई?
हा मशीन नाही का आई, हे धान कापे मशीन उद्या येणार आहे म्हणतात वावरामध्ये, सरपंच भाऊच्या वावराचा झाला म्हणतात धान तोडून.
हो का, मग उद्या नाही जाशील ना तू?
अं, नाही आई उद्या नाही जात, आता उद्या वाप्या उप्याचं काम करून टाकेन. आता आई एक काम कर ना, आता लसणच फोडून टाकतो, मग उद्या लावलो करून टाकेन. मी करते स्वयंपाकाचा, आंघोळ गिंगोळ करते ना मग अं, बनवते स्वयंपाक.
पहिले चहा नाही बनवत का जावई? चहा म्हणून होते ना.
हो चहा मानते ना, चहा वगैरे पिते ना मग आंघोळ करते. बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. तर कशा वाटतात आमचे व्हिडिओ? आवडतात ना तुम्हाला? मला तर वाटते की तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही. मी हे याच्यासाठी बोलत आहे कारण की तीन दिवस झाले एकही सबस्क्राईब वाढलेला नाही आहे. कसं मी रोज व्हिडिओ बनवते, हां वेळ नाही मिळाली तर कधी दररोज व्हिडिओ नाही येत, पण तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नाही करणार तर मला तर वाटेलच ना की व- तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही म्हणून. तर प्लीज प्लीज कृपा करून आतापर्यंत तुम्ही Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.